नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. दरवर्षी या तिथीला आपण गुढीपाडवा साजरा करतो आणि यावर्षी गुढीपाडवा हा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस ला आपण साजरा करणार आहोत. तर गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस असतो. या दिवशी आपल्याला कुठलेही पंचांग बघायची गरज पडत नाही. हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवसापासूनच आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात होत असते. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस असतो. या दिवशी पंचांग बघण्याची गरज नाही, कारण की हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असतो. त्यामुळे या दिवशी अनेक शुभ कार्य केली जातात, जसे की घर खरेदी करणे, गाडी खरेदी करणे, गृहप्रवेश करणे, सोने चांदी खरेदी करणे, नवीन वस्तू विकत घेणे, नवीन व्यवसायाला सुरुवात करणे सारखे शुभ कार्य या दिवशी केले जातात. आपण आता अध्यात्मामध्ये आहोत. आध्यात्मिक गोष्टींनी जर का या दिवसाची सुरुवात केली, कारण की हे मराठी नवीन वर्ष आहे आणि वर्षाची सुरुवात जर का आपण देवाच्या भगवंताच्या सेवेने जर केली तर आपलं संपूर्ण वर्ष हे अतिशय आनंदाचं आणि भरभराटीचं जाणार आहे. आपण हेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कुठल्या सेवा आपण या दिवशी करायला हव्यात, जेणेकरून आपलं संपूर्ण वर्ष हे आनंदाचं आणि भरभराटीचं जाईल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ बघत असताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर गुढीपाडवाचा दिवस हा अत्यंत शुभ दिवस आहे आणि अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. हा दिवस जेवढा महत्त्वाचा आहे तेवढीच आपल्याला या दिवशी भगवंताची सेवा करणे देखील खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत होऊन आपल्या घराची अंगणाची आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे. त्यानंतर देवपूजा करायची आहे, त्यानंतर गुढी उभारायची आहे, आपल्या दिवसाला या प्रकारे आपल्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. तर सेवा कुठल्या कुठल्या करायच्या आहे ते मी तुम्हाला सांगते. या दिवशी आपलं घर स्वच्छ करणं देखील खूप महत्त्वाचं आहे, कारण गुढीपाडवा हा अत्यंत शुभ दिवस आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस आहे. तर सणवाराच्या दिवशी आपण जेव्हा आपलं घर स्वच्छ करतो, म्हणजे ज्या दिवशी सणवार असतात तेव्हा देवदेवतांचं प्रभुत्व हे हे जास्त प्रमाणात वाढलेलं असते. त्यामुळे या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहेत त्या बघूया. तर या दिवशी आपल्याला सुरुवातीला देवपूजा झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या कुलदेवीच्या पूजनापासून म्हणजे कुलदेवीचा जप आपल्याला या दिवशी करायचा आहे. तर तुमच्याच्याने शक्य तेवढी या दिवशी तुम्ही सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. या दिवशी खूप घाई असते, कामाचीही खूप घाई असते, परंतु तुम्ही वेळात वेळ काढून तुमच्याच्याने जेवढं पॉसिबल होईल तेवढं तुम्ही या दिवशी सेवा करण्याचा नक्की प्रयत्न करा. तर आपल्याला कुलदेवीचा मंत्राचा जप करायचा आहे, नवार्ण मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर या दिवशी चैत्र नवरात्रीला नऊ तारखेपासूनच सुरुवात होणार आहे. तर तुमच्याच्याने शक्य झालं तर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही नक्की करा. म्हणजे तुमच्याच्याने या दिवशी जर शक्य झालं तर दुर्गा सप्तशती पाठ हा नक्की करा, कारण की हा खूप शुभ मुहूर्त आहे. दुसरी महत्त्वाची सेवा तुम्हाला अशी करायची आहे की धनधान्यकारक माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. तर या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पाठ नक्की करण्याचा प्रयत्न करा. एकवीस वेळेस करा, सोळा वेळेस केला तर अतिशय उत्तम, नाही जमलं तर पाच वेळेस किंवा सात वेळेस जरी तुम्ही केलं तरी सुद्धा चालते. तर महालक्ष्मी अष्टकमचा पाठ तुम्हाला करायचा आहे.
कारण की माता लक्ष्मीचा वास आपल्या घरादारावरती असणं हे खूप जास्त महत्त्वाचं असते आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला जर का आपण माता लक्ष्मीला जर का प्रसन्न केलं तर संपूर्ण वर्ष हे अतिशय सुख आणि समृद्धीचं जाईल. त्यामुळे तुम्ही या दिवशी महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करण्याचा नक्की प्रयत्न करा. ज्याच्याने हे जर शक्य नाही झालं तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करण्याचा प्रयत्न करा. एक माळ जर तुमच्याच्याने घेणं शक्य झालं तर एक माळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा जर तुम्ही काही कामामध्ये असाल तर तरी सुद्धा तुम्ही तुमच्या मुखाने मंत्रोच्चार करू शकता. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. माता लक्ष्मीला जर का आपल्याला प्रसन्न करून घ्यायचं असेल तर माता लक्ष्मीला काय प्रिय आहे, तर माता लक्ष्मीला श्रीहरी विष्णूंची सेवा प्रिय आहे. तर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम देखील पठण करायचं आहे. तर कुणाला विष्णू सहस्त्रनाम पठण करायला जमणार नसेल तर त्यांनी विष्णू सहस्त्रनामावली त्यांना जर का येत नसेल, पठण करायला जमणार नसेल तर त्यांनी तर विष्णू सहस्त्रनाम श्रवण देखील तुम्ही करू शकता. हे सुद्धा जमणार नसेल तर तुम्ही व्यंकट स्तोत्र वाचू शकता. तर व्यंकट स्तोत्र तुम्हाला संस्कृतमध्ये आणि मराठीमध्ये दोन्हीमध्ये मिळू शकते. तर तुम्ही मराठीतलं किंवा संस्कृतमधलं कुठलं जरी वाचन केलं तरी सुद्धा चालते. जर तुम्ही व्यंकट स्तोत्र जर का तुम्ही पठण करणार असाल तर तुम्हाला देवासमोर बसून तीन वेळेस व्यंकट स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि कुणाला हे सुद्धा जमणार नसेल तर तुम्ही व्यंकट स्तोत्र श्रवण केलं तरी सुद्धा चालते. किंवा यापैकी कुठलीच सेवा जर का तुम्हाला जमणार नसेल तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप दिवसभर तुमच्याच्याने शक्य होईल, तुम्हाला पॉसिबल होईल तेवढा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही पाडव्याच्या दिवशी करायचा आहे. त्यासोबतच सिद्ध कुंजिका स्तोत्रम आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्राचं जर का अकरा वेळेस पठण केलं तर एक वेळ दुर्गा सप्तशती केल्याचं फळ आपल्याला प्राप्त होते. त्यामुळे तुमच्याच्याने शक्य झालं तर तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्रमचा पाठ करा. एक वेळ दुर्गा सप्तशती पाठ केल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. तर ह्या ज्या सेवा आहेत, हे स्तोत्र मंत्र आहेत, हे जर का तुमच्याच्याने ह्या सेवा करणं झालं नाही तर तुम्ही ॲटलिस्ट श्रवण करण्याचा प्रयत्न तरी या दिवशी तुम्ही नक्की करा. तर आपण पाडव्याची सुरुवात ही कुलदेवीच्या सेवापासून केली तर आपल्या गुरूंना देखील आपण विसरायला नको. तर या दिवशी तुम्ही तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर आपल्या गुरूंची सेवा देखील करा. स्वामी चरित्र सारामृताचे पाठ तुमचे चालू असतील, ज्यांचे चालू असतील त्यांनी परत करायची गरज नाही, पण ज्यांचे चालू नसतील, ज्यांची इच्छा असेल त्यांनी या दिवशी सारामृताचे पाठ हे नक्की करा. आणि तुम्ही महाराजांना हीच प्रार्थना करा की नवीन वर्षाच्या शुभ मुहूर्तावरती आणि वर्षभर पुढे माझ्याकडून अशीच तुमची सेवा घडू दे आणि घरामध्ये सुख समृद्धी आणि भरभराट येऊ दे. या सर्व सेवा तुम्हाला या दिवशी करायच्या आहे. या सेवा तुम्हाला करायला नाही जमल्या तर तुम्ही श्रवण करण्याचा तरी नक्की प्रयत्न करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.